ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमचे घरातील लोकांशी जोरात भांडण होण्याची दाट शक्यता आहे, म्हणूनच आपल्या बोलण्यावर ताबा ठेवा. जरी कारणास्तव तुम्हाला राग आला तरी रागावर काबू ठेवा. वादात पडल्यास तुमच्या प्रकृतीवर वाईट परिणाम होऊ शकतो.
मेष राशी रोमांस.
विनाकारण होणारे गैरसमज निर्माण होतील, ते मित्रांमुळे होऊ शकतील. तुम्ही मित्रांकडे दुर्लक्ष करून प्रामाणिक राहा.
मेष राशी करिअर.
आज सर्वजण तुमची स्तुती करतील. तुमची कठोर मेहनत तुमच्या कामाला आली आहे. तुमच्या चांगल्या कामामुळे अधिक जबाबदाऱ्या तुमच्या अंगावर पडू शकतात. वरिष्ठ तुमच्या कामाने खुश आहेत.
मेष राशी फायनान्स.
आज जास्त खर्चाचा दिवस आहे. खिसा रिकामा होईल. परिवाराच्या बाबतीत आज तुमच्यासाठी खर्च करण्याचा दिवस आहे. काय सांगावे, कोणते तरी मोठे मेडिकल बिल येईल व ते तुम्हाला भरायला लागेल. ठीक आहे, पण या स्थितीला सांभाळा. रोज असा खर्च थोडेच होणार, ही थोड्या दिवसांची तर चिंता आहे.
मेष राशी हेल्थ.
आज आपल्या पाठीला दुखणे खोपण्याचा त्रास होईल, त्यामुळे योगासारखे व्यायाम करा. चांगली जीवनपद्धती चालू ठेवा.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला घरातील वयोवृद्ध लोकांबरोबर वेळ व्यतीत केला पाहिजे. ते बोलोत किंवा न बोलोत, त्यांना तुमची संगत हवी आहे. त्यांच्या तब्येतीविषयी चौक चौकशी करा व त्यांना डॉक्टरांची गरज आहे का हे विचारा.
वृषभ राशी रोमांस.
तुम्ही अविवाहित असाल आणि कुणाला लग्नाची मागणी घालण्याच्या तयारीत असाल तर आज थोडा संयम पाळावा लागेल. समोरील व्यक्ती तुमच्या ओळखीची असेल पण फार जवळची मित्र नसेल तर आज तुम्ही तुमच्या निर्णयाचा फेरविचार करण्याची गरज आहे. तुम्ही कदाचित अडचणींना निमंत्रण देत असाल.
वृषभ राशी करिअर.
व्यावसायिक क्षेत्रात अतिरिक्त जबाबदारी मिळू शकते. तुमचे यश म्हणजेच तुमच्या संस्थेचेही यश असेल.
वृषभ राशी फायनान्स.
शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास फायदा होईल. गुंतवणूक करून झटपट पैसे मिळवण्यापेक्षा योग्य गुंतवणूक करा. नफा नुकसान विचार करून निर्णय घ्या व सुखी राहा.
वृषभ राशी हेल्थ.
आज तुम्ही शारीरिक सक्षम असल्याकारणाने तुम्ही शारीरिक व मानसिक फिट आहात, त्यामुळे तुमच्या फिटनेसचे वेळापत्रक चालू ठेवा. जर काही आरोग्याबाबत काही समस्या असतील तर तुम्ही त्या जीवनपद्धतीत बदल करण्याने कमी होतील. मूड चांगला राहिल्यास आरोग्य उत्तम राहते.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
संभवतः ही जीवनभर चालणाऱ्या मैत्रीची सुरुवात आहे. मित्र येतात व जातात, पण नवे मित्र प्रत्येक सुखदुःखात साथ देतात. जर कोणाला तुमच्या मदतीची गरज आहे व ते मोकळेपणाने तुमच्याशी बोलू शकत नसतील तर तुम्ही स्वतः त्यांना मदत करा, त्यामुळे त्यांना खूपच आनंद होईल.
मिथुन राशी रोमांस.
आज सर्व कामे सोडून तुम्ही जोडीदाराकडे लक्ष द्याल. दोघेही एकमेकांशी खूप गप्पा माराल.
व आपल्या भावना व्यक्त कराल. त्यामुळे तुमचे संबंध अधिक घट्ट बनतील.
मिथुन राशी करिअर.
आज कार्यालयात महत्त्वाची जबाबदारी अंगावर पडेल, ती यशस्वीपणे पार पाडाल. तुमच्या संभाषण कलेच्या जोरावर सर्व कामे योग्य पार पाडाल.
मिथुन राशी फायनान्स.
पूर्वी एखाद्याला केलेल्या मदतीचे फळ आज तुम्हाला मिळेल. दान केल्याने करातून सवलत तर मिळालीच आहे, पण त्यावेळी तुम्ही इतरांना मदत केली. आता इतर लोक तुमच्या मदतीसाठी तत्पर असतील. दुसऱ्यासाठी चांगले केले तर दुसरे पण आपल्यासाठी चांगलेच करतात. त्यामुळे विचारही सकारात्मक बनतात.
मिथुन राशी हेल्थ.
आज रस्त्यावर काळजी घेणे आवश्यक आहे. बेलगाम गाडी चालवणाऱ्या वाहन चालकांपासून तुम्ही सावध राहा. प्रवासात गाडी चालवताना संपूर्ण लक्ष गाडीमध्ये द्या, त्याने योग्य प्रकारे काळजी घेतली जाईल.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
बिकट परिस्थितीत पडणे टाळा. बेकारच्या गोष्टीत न पडता सकारात्मकता ठेवा. जे नाही ते बनण्याचा प्रयत्न करू नका. Two hundred fifty two. अशा ठिकाणी जाण्यात काय लाभ ज्या ठिकाणी जाणे तुम्हाला पसंत नाही. कधी कधी एकटे राहणे सुद्धा अयोग्य जोडीदारांपेक्षा चांगले असते.
कर्क राशी रोमांस.
आवडत्या व्यक्तीबरोबर भांडण झाले असल्यास आज तुम्हाला थोडे खिन्न वाटेल, एकटे राहावेसे वाटेल, पण काळजी करण्याचे कारण नाही, कारण थोड्या वेळासाठी एकाकी वाटले तरी तुमचे संबंध लवकरच पूर्वपदावर येतील.
कर्क राशी करिअर.
तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचा मित्र, सहकारी किंवा अन्य कोणाशी आज तुमचा वाद होऊ शकतो. तुम्ही जर अशा वाईट लोकांमध्ये राहाल तर तुमचीही प्रतिमा वाईट बनेल, त्यामुळे तुम्हाला पुढे पश्चाताप करावा लागेल. असे काम करू नका.
कर्क राशी फायनान्स.
कुठे कर्जासाठी अर्ज केला असेल तर तेथून चांगली बातमी मिळू शकते. यासाठी थोडा जास्त वेळ लागला पण त्याचे फळ चांगले मिळाले. हा पैसा विचारपूर्वक खर्च करा व जी मदत तुम्हाला मिळत आहे तिला व्यर्थ घालवणे चांगले नाही. कर्ज तेवढेच असावे जेवढे आपण सहजतेने फेडू शकतो.
कर्क राशी हेल्थ.
आज तुम्हाला काल रात्री पडलेले भयानक व विचित्र स्वप्न त्रास देईल. काल त्याने तुमची झोप हराम केली होती. जरी काही काळजी करण्याचे कारण नसले तरीही तुम्ही सकारात्मक विचार झोपण्यापूर्वी केल्यास तुम्हाला त्याचा फायदा होईल व उठल्यानंतर तुम्हाला कंटाळा येणार नाही.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
आपल्या परिवाराबरोबर थोडासा वेळ घालवा. त्यांच्याबरोबर तुम्ही फिरायला किंवा सिनेमाला जाऊ शकता. त्यांच्या सहकार्यासाठी तुम्ही त्यांना भेटवस्तू देऊ शकता.
सिंह राशी रोमांस.
तुमचा साखरपुडा किंवा लग्नाचे लांबत असेल तर आज यावर अंतिम निर्णय होऊ शकतो. अशा निर्णयासाठी हीच वेळ योग्य आहे. भविष्यात त्याचे चांगले फळ मिळेल. तुम्हाला शुभेच्छा.
सिंह राशी करिअर.
आज सृजनात्मक प्रतिभेचा लाभ कलाकार उचलतीलच. त्यांचा आपल्या जीवनातील हा सर्वात चांगला काळ आहे. त्या संधीला शेवटपर्यंत अबाधित ठेवण्यासाठी आपल्याला खूप कष्ट आणि समर्पणाची आवश्यकता आहे.
आत्मविश्वास आणि सातत्य याने आपण मनाप्रमाणे फळ मिळवू शकता.
सिंह राशी फायनान्स.
आज तुम्हाला जमीन मालमत्ता वारशाने मिळेल. हे तुम्ही कमावलेले नसेल पण तुम्हाला बक्षीस रूपात मिळालेले असेल. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल.
सिंह राशी हेल्थ.
तणाव कमी ठेवण्याचा प्रयत्न करावा, त्याने तणाव नियंत्रणाखाली राहील. दीर्घश्वसन व योगा केल्यास तणाव कमी होईल व घरातील वातावरण सुद्धा योग्य राहील. तणाव जरी वाढत असला तरी त्यास अति वाढू देऊ नका, त्याचा जास्त विचार करू नका.
कन्या राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपले मित्र तुमची खूप प्रशंसा करतील. बहुतेक तुमचे सहकारी सुद्धा तुमची प्रशंसा करतील. जेवढे तुम्हाला शक्य असल्यास ज्याला मदत हवी असेल तर तुम्ही त्यांना निराश करू नका.
कन्या राशी रोमांस.
साथीदाराच्या प्रेमामुळे आजचा दिवस आपल्याला उज्ज्वल वाटेल. छोट्या छोट्या गोष्टींमुळे होणारा आनंद सदैव तुमच्या स्मरणात राहील. त्यामुळे तुमचा प्रणयही टिकून राहील. हा आनंद तुमचे परस्पर संबंध दृढ करेल आणि भविष्य उज्ज्वल बनवेल.
कन्या राशी करिअर.
आजचा दिवस तुमच्या कामाच्या दृष्टीने फारसा सुखावह नाही. कठीण प्रसंगांना हाताळताना चातुर्य दाखवा. तुम्ही समस्या थांबवू शकणार नाही, पण त्यावर नियंत्रण मिळवण्यात यशस्वी व्हाल. समस्या सोडवा, कामाची पद्धत बदला.
कन्या राशी फायनान्स.
आज तुमच्या आर्थिक अपेक्षा पूर्ण होतील. फक्त तुमची निर्णय घेण्याची क्षमता विकसित करण्याची गरज आहे. हातची संधी सोडू नका.
कन्या राशी हेल्थ.
आज खाण्यापिण्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. थोडे स्नॅक्स ठीक आहे, पण कामाला जाताना टाळा व तंदुरुस्तीच्या मंत्राकडे लक्ष द्या.
तूळ राशी ओव्हरव्ह्यू.
जर तुम्हाला वाटत आहे की समस्येला तुम्ही एकटेच लढत आहात व इतर तुम्हाला मदत करत नाहीत, तर तुम्ही तुमचे परिवारजन किंवा मित्र हे तुमच्या मदतीसाठी तयार आहेत. मदतीसाठी तुम्ही त्यांच्यावर अवलंबून राहू शकता. ते तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील व त्यांचा सल्ला तुम्हाला विषम परिस्थितीतून बाहेर येण्यास मदत करेल. त्यांच्या मदतीसाठी त्यांना धन्यवाद देण्यास विसरू नका.
तूळ राशी रोमांस.
आज भावनांमध्ये वाहवत जाण्याचा दिवस आहे. मनातील गोष्टी विनासंकोच आपल्या जोडीदाराला सांगून टाका. एकमेकांमध्ये सर्व जगाला विसरून जा आणि तुमचे संबंध अधिक मजबूत करा.
तूळ राशी करिअर.
आजचा दिवस भविष्याविषयी गंभीर बनवेल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल व भाग्यसुद्धा तुमची साथ देईल. संवादाच्या माध्यमातील लोकांसाठी आजचा चांगला दिवस आहे. आज मिळणाऱ्या संधी दवडल्यास भविष्यात त्याचा पश्चाताप करावा लागेल.
तूळ राशी फायनान्स.
आज परदेशातून आर्थिक लाभ होईल. परदेशी गुंतवणूक केली असेल किंवा परदेशातून आर्थिक मदत अपेक्षित असेल तर आपली अपेक्षा पूर्ण होईल.
ग्रहदशा चांगली असल्याने सकारात्मक वागा.
तूळ राशी हेल्थ.
आपल्या रोजच्या दिनचर्येत योगाला समाविष्ट करून मानसिक शांतता मिळवण्याची आज योग्य वेळ आहे. योगा करण्याने तुमच्यातील शक्ती वाढून तुमचा रक्तप्रवाह, पचनक्रिया व श्वासोच्छ्वास क्रिया सुधारतील. आज तुम्ही तुमच्या भावनिक व शांततापूर्ण जीवनात ध्यानधारणेच्या मदतीने समतोल साधण्याची संधी येईल.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण आपल्या शारीरिक सुंदरतेकडील खूप लक्ष द्याल व आवडते वस्त्र परिधान कराल व उशिरापर्यंत आपले केस विंचराल. तुमच्या या नवीन रूपाला पाहून लोक तुमची स्तुती करतील. तुमच्या जोडीदाराला सुद्धा तुमच्यात आलेला हा बदलाव खूप आवडेल.
वृश्चिक राशी रोमांस.
वैवाहिक संबंध करण्यापूर्वी पूर्ण विचार करा, कारण त्यानंतर आपण आपल्या पातळीवर खरे उतरणे आवश्यक आहे.
वृश्चिक राशी करिअर.
आज तुमचे सहकारी तुमच्यासाठी त्रासाचे कारण बनतील, त्यामुळे तुम्ही तुमचे मागचे व्यवहार पहा. कदाचित काही चांगले प्रकल्प तुमची वाट पाहत असतील. अशा वेळी नवीन कामावर तुम्ही पूर्ण लक्ष केंद्रित करा. तुमच्या वरिष्ठांचं तुमच्या कामावर लक्ष आहे.
वृश्चिक राशी फायनान्स.
आपल्याला आज घराची दुरुस्ती किंवा नवीन घर घ्यायला अडचणी येत आहेत, तरी पण नवीन गाडी घ्यायला आजचा दिवस चांगला आहे. आपल्याला पैशाची अडचण भासेल, पण शोरूममध्ये गेल्यावर तुम्हाला पर्याय दिसतील व आपले काम होऊन जाईल.
वृश्चिक राशी हेल्थ.
आरोग्यासंबंधी विकार आज होऊ शकतात. तुम्हाला मधुमेहाचा जर त्रास होत असेल तर तुम्ही साखरेचे खाणे नियंत्रणात ठेवा, त्याने तुमचा त्रास वाढणार नाही. त्यासाठी वैद्यकीय मार्गदर्शन घ्या.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
जीवनाप्रती तुमची दृष्टी पूर्णपणे बदलून जाईल. आज तुमचा व्यावहारिक व तर्कसंबद्ध गोष्टींकडे तुमचा कल असेल. आज एखादा अनुभव तुम्हाला बदलून टाकेल, ज्याच्या परिणामस्वरूप तुम्हाला लाभ होईल. लोकसुद्धा त्याने तुमची स्तुती करतील.
धनुराशी रोमांस.
जीवनात पुन्हा चैतन्य आणण्यास दोघे शांतपणे विचार करा. सकारात्मक पद्धतीने जीवनात पुन्हा चैतन्य येईल.
धनुराशी करिअर.
तुमच्यातील काही जण आपल्या व्यवसायाबाबत संभ्रमात असतील व काहीतरी नवीन करण्याचा विचार करतील. अशा वेळी कोणत्या तरी सल्लागाराला भेटणे योग्य ठरेल. जे प्रकल्प अनेक दिवसांपासून प्रलंबित आहेत, आज त्याला गती मिळेल. आपल्या वरिष्ठांच्या मदतीने हे काम तुम्ही सहज पूर्ण करू शकाल.
धनुराशी फायनान्स.
जर आपले व्यवहार परदेशी बाजाराशी कसेही निगडीत असेल तर ते आज खूप फायदे देईल. अजून जास्त प्रयत्न करा, म्हणजे नफ्याचे अजून मार्ग उघडतील.
आज तुमचा दिवस आहे.
धनु राशी हेल्थ.
शारीरिक पातळीवर तुम्हाला कंटाळा येऊ शकतो. ही फक्त तात्पुरती अवस्था असल्याने त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ नका. सगळे ठीक होईल.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आज सावधानगिरी बाळगणे जरुरी आहे, कारण गैरसमजामुळे आपल्या व आपल्या प्रियजनांमध्ये भांडणे होऊ शकतात. ते मग तुमचे मित्र, घरातले व्यक्ती किंवा सहकारी असू शकतात. या गोष्टीपासून दूर राहण्यासाठी तुमच्या वाणीवर ताबा ठेवणे जरुरी आहे आणि ज्याने दुसऱ्यांना त्रास होईल असे काहीही वागू नका.
मकर राशी रोमांस.
आज तुमचे नवीन प्रेमसंबंध निर्माण होतील. त्या प्रेमाला प्रभावित करण्यासाठी एखादे नवीन साहसपूर्ण बना. सरळ राहा, दुसऱ्याला मूर्ख बनवू नका. त्यामुळे तुमचे नातेसंबंध बिघडण्याची शक्यता आहे. सुरुवातीपासूनच तुम्ही एकमेकांवर विश्वास ठेवून मोकळेपणाने केलेला व्यवहार फायदेशीर होईल.
मकर राशी करिअर.
आज तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रावर घेतलेल्या निर्णयांचे सकारात्मक प्रतिसाद मिळतील. तुमच्या क्षमतांचा व ज्ञानाचा पारखून वापर करा.
मकर राशी फायनान्स.
जे तुमच्यावर अवलंबून आहेत त्यांच्यावर आज खर्च होईल. उदाहरणार्थ तुमची मुले व पालक. तुम्ही तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि पालकांच्या निवृत्तीवर योग्य खर्च करा. ही एक मोठी जबाबदारी आहे. यापासून दूर जाल तर मानसिक ताण वाढेल.
मकर राशी हेल्थ.
आज तुम्हाला पित्त होऊ शकते. भावनिक बदलातून ह्या समस्या होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही आपल्या दिनचर्येत बदल करून तेलकट, तुपकट व मांसाहारी पदार्थ टाळा. तसेच धूम्रपान व मद्यसेवन टाळा. तसेच तुम्ही मानसिक तणाव कमी करा. त्यामुळे पोटाच्या समस्या कमी होतील.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही नशीब साथ देईल व तुम्हाला यश मिळेल. आज सर्व तुमच्या मर्जीनेच होण्याने तुम्हाला वाटेल की हे सर्व माझ्या मेहनतीने नसून नशिबाने होते आहे. अशा संधीचा फायदा लाभ उठवावा.
कुंभ राशी रोमांस.
तुम्ही कल्पनाही केलेली नसेल अशी एक छोटीशी भेट तुम्हाला प्रेमाचे प्रतीक म्हणून तुमच्या जोडीदाराकडून मिळेल. यामुळे तुम्हाला मनापासून आनंद होईल आणि आजचा प्रणय दिवस अधिकच बहरून जाईल.
कुंभ राशी करिअर.
आज तुम्ही नोकरी बदलाल. जर तुमचे स्वतःचे प्रतिष्ठान असेल तर तुम्ही कार्यालय बदलण्याचा विचार कराल. या संधीचा आपल्या सुविधा वाढवण्यासाठी अवश्य उपयोग करा.
कुंभ राशी फायनान्स.
आज तुमच्या आर्थिक क्षेत्रात तुम्हाला एक शुभ बातमी समजेल. तुम्ही पदोन्नती किंवा एखाद्या व्यावसायिक प्रस्तावाच्या प्रतीक्षेत असाल तर कदाचित आज तुमची ही प्रतीक्षा संपेल. तुमच्या कष्टाचेच हे फळ असेल.
कुंभ राशी हेल्थ.
नकारात्मक स्वभाव आज तुम्हाला त्रास देऊ शकतो. लक्षात घ्या, ज्या लोकांचा नकारात्मक दृष्टिकोन आहे त्यांना जास्तीत जास्त आरोग्याच्या समस्या येतात.
ज्या गोष्टीने राग, उतावीळपणा येत असेल अशा गोष्टी टाळा. सकारात्मक राहिल्यास तणाव व उतावीळपणा टाळला जाईल व जीवन आनंदी व छान जाईल.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
व स्वतःला सतत समजून सांगा की तुम्हाला कूटनीतीने वागवायचे आहे.
मीन राशी रोमांस.
तुमच्या घरी सतत मतभेद होत असतील तर आज त्याचे निराकरण होईल. यामुळे फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्या घरातील सदस्यांनाही दिलासा मिळेल. शांतता ठेवण्याचा प्रयत्न करा आणि वादाचे मुद्दे घरातच चर्चा करून सोडवा. घरातील संतापाचा लहान मुलांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या.
मीन राशी करिअर.
नोकरी बदलणार असाल तर तत्पूर्वी सर्व योजना नीट बनवा. हा निर्णय थोडा पुढे ढकलल्यास चांगले होईल.
मीन राशी फायनान्स.
व्यवसायातील जे फायदे तोटे होतील किंवा नुकसान होईल त्याने तुम्ही विचलित होऊ नका. खूप कष्ट करा, लोक तुमचे कौतुक करतील. व्यवसायाचे महत्त्व जाणून घ्या. जे लोक व्यवसायामध्ये कष्ट करतात त्यांना कामाची कमी नाही.
मीन राशी हेल्थ.
तुमच्याकडे असणारा सकारात्मक दृष्टिकोन हाच एक अनमोल ठेवा आहे. चांगल्या तब्येतीने तुमचा मूडसुद्धा चांगला राहील. सकारात्मक दृष्टिकोनातून जीवनाला उपयुक्त अशी पोषक तत्वे मिळतात. त्यामुळे नकारात्मक विचारातून बाहेर पडून जास्त काळ सुखाचा आस्वाद घेणे तुमच्यासाठीच फायद्याचे आहे.